कधी आम्ही युद्ध जिंकलोय असा दावा, तर कधी आम्ही भारताचे पाच जेट्स पाडलेत असा दावा, कधी भारतीय पायलटला आम्ही पकडून ठेवलंय असं म्हणणं, वारंवार पाकिस्तानकडून अपप्रचार करून गोंधळ निर्माण करण्यासाठी सोशल मीडियावर अफवा पसरवण्याचा प्रयत्न होत असल्याचं प्रकरण अनेकदा समोर आले. खरं तर पहलगामवरील हल्ला आणि त्यानंतर ऑपरेशन सिंदूरमुळे भारत आणि पाकिस्तानमध्ये तणाव निर्माण झालाच, मात्र हा तणाव फक्त सीमेवरच मर्यादित न राहता सायबर हल्ल्यांमधून घराघरांमध्ये पोहोचताना दिसतोय. ऑपरेशन सिंदूर नंतर प्रकाश झोतात आलेल्या colonel sofiya qureshi यांच्यावर एकीकडे देशभरातून कौतुकाचा वर्षाव होत असताना आता त्यांच्याबद्दलच एक खळबळजनक मात्र तरीही खोटा असा दावा सोशल मीडियावर व्हायरल होतोय. सोफिया कुरेशींच्या बेळगावमधील घरावर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संबंधित काही कार्यकर्त्यांनी हल्ला केल्याची अफवा सोशल मीडियावर उठवण्यात आली आहे. कर्नाटक पोलिसांनी याची दखल घेऊन याबाबतचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. शिवाय या प्रकरणी नेमकी काय कारवाई केली आहे याचीही माहिती आता समोर आली आहे. मात्र नेमकी ही पोस्ट काय होती, ती आली कुठून, कुणी केली याविषयीचे तपशील आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहताय Loksatta लाईव्ह. एक्स या सोशल मीडिया साईटवर अनीस उद्दीन या अकाउंटवरून सदर खोटी पोस्ट शेअर करण्यात आली होती. colonel sofiya qureshi आणि त्यांच्या मुलावर हल्ला झाला असून घराला आग लावण्यात आल्याचा उल्लेख या पोस्टमध्ये करण्यात आलाय. sofiya qureshi यांच्या घराबाहेर मुस्लिम समाजाविरुद्ध द्वेषपूर्ण घोषणा दिल्या गेल्या असाही दावा या पोस्टमध्ये केला गेलाय. दरम्यान सदर अकाउंटचं लोकेशन हे कॅनडामधील ब्रिटिश कोलंबिया इथलं दाखवलं गेलंय. या अकाउंटवर चारशे पाच जणांना फॉलो करण्यात येतंय, तर त्या अकाउंटचे एकतीस फॉलोअर्स सुद्धा आहेत. विशेष म्हणजे हे अकाउंट व्हेरीफाईड ब्लू टिक असलेलं अकाउंट आहे असंही दिसून येतंय. पाकिस्तानचे पहिले पंतप्रधान मोहम्मद अली जिन्ना, लष्कर प्रमुख असीम मुनीर आणि इतर लष्करी अधिकाऱ्यांचा फोटो सुद्धा या अकाउंटला जोडण्यात आलेला होता. दरम्यान एक्स वरील आणखीन एक अकाउंट आपल्या स्क्रीनवर पाहू शकताय. या अकाउंटवरून सुद्धा अशाच प्रकारची एक पोस्ट करण्यात आली होती, ज्यामध्ये असं लिहिलं होतं की आर एस एसनं पुन्हा एकदा द्वेष पसरवलाय. भारतीय लष्कराच्या अधिकारी आणि प्रवक्त्या colonel sofiya qureshi यांना लक्ष्य करण्यात आलंय. बेळगावमधील त्यांच्या घरावर मध्यरात्री तीन वाजता हल्ला करण्यात आला, ज्यामध्ये त्यांचा मुलगा समीर हा गंभीर जखमी झालाय. त्यांचं घरही पेटवून देण्यात आलंय. कुरेशी यांचं कुटुंब सध्या दिल्लीच्या लष्कराच्या संरक्षणाखाली आहे. दरम्यान या खोट्या पोस्टवरती कर्नाटक पोलिसांनी स्पष्टीकरण दिलंय. बेळगावचे पोलीस अधीक्षक डॉक्टर भीमाशंकर गुलेद यांनी सदर पोस्ट व्हायरल झाल्यानंतर अशा प्रकारची कोणतीही घटना वास्तविक घडली नसल्याचं स्पष्ट केलंय. सदर पोस्ट खोटी असून केवळ गोंधळ निर्माण करण्यासाठी केली असल्याचं सुद्धा गुलेद यांनी सांगितलंय. अतिरिक्त पोलीस अधीक्षक एस एन श्रुती यांनी सुद्धा ही पोस्ट बोगस असल्याचं म्हटलंय. ही पोस्ट ज्या अकाउंटवरून शेअर झाली त्याचे वापरकर्ते परदेशातील आहेत. आम्ही त्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न करतो. कुरेशी यांच्या कुटुंबाला सुरक्षा पुरवण्यात आली असून आम्ही या प्रकरणात पुढील तपास करतो असं सुद्धा पोलिसांकडून सांगण्यात आलंय. दरम्यान operation sindoor नंतर कर्नल कुरेशी यांचं नाव घेत अनेक सायबर हल्ल्यांमध्ये वाढ सुद्धा झाली होती. पीटीआयनं दिलेल्या वृत्तानुसार महाराष्ट्र सायबर पोलिसांनी सात गटांची ओळख पटवली, ज्यांनी पहलगाम हल्ल्यानंतर भारतातील महत्त्वाच्या संकेतस्थळांना लक्ष्य करणारे पंधरा लाख सायबर हल्ले केले होते. यापैकी केवळ दीडशे हल्ले हे सुरुवातीला यशस्वी ठरल्याचं सुद्धा अधिकाऱ्यांनी सांगितलंय. दरम्यान महाराष्ट्र सायबर विभागानं रोड ऑफ सिंदूर नावाच्या अहवालाच्या माध्यमातून पाकिस्तान पुरस्कृत सायबर हल्ल्यांची माहिती दिली असल्याचं वृत्त एनडीटीव्हीने दिलंय. दरम्यान एकीकडे सोफिया कुरेशी यांच्याबाबत अशा खोट्या अफवा पसरत असताना दुसरीकडे ऑपरेशन सिंदूरच्या नेतृत्वांपैकी एक महत्त्वाचा चेहरा म्हणजे परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांना सुद्धा ट्रोलिंगला सामोरं जावं लागलं होतं. दहा मे दोन हजार पंचवीस रोजी शस्त्रविरामाची घोषणा केल्यानंतर ट्रोलर्सनी विक्रम मिस्री यांना त्यांच्या कुटुंबासह टार्गेट केलं होतं. त्यांच्या कुटुंबाच्या नागरिकत्वावर प्रश्न करण्यापर्यंत ट्रोलर्सची मजल पोहोचली होती. मात्र या सगळ्या प्रकरणी काही सुजाण नागरिकांनी तसंच I A S असोसिएशनच्या काही निवृत्त अधिकाऱ्यांनी सुद्धा विक्रम मिस्री यांची पाठराखण केली आणि त्यांना पाठिंबा दर्शवला होता. अशा प्रकारच्या सोशल मीडियावरील अफवांवर, व्हायरल व्हिडिओज, फोटोजवरती विश्वास ठेवण्याआधी आपणही एक सुजाण नागरिक म्हणून त्याची पडताळणी करून घेणं अत्यावश्यक आहे. याबाबतचे फॅक्ट चेकचे व्हिडिओज आपण Loksatta डॉट कॉम या साईटवर आणि Loksattaच्या यूट्यूब चॅनलवर नक्की पाहू शकता.